काल परवापासून शेतकऱ्यांचे फोन यायला लागलेत, कारण की आभाळ आलाय, पाऊस पडलाय, मररोग मोठ्या प्रमाणात हरभऱ्याला लागतोय. तात्काळ आणि तातडीचा उपाय सांगा असं शेतकरी म्हणतायत. तर तो तात्काळ आणि तातडीचा उपाय या व्हिडिओतून थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सर्वात प्रथम आपण बघून घेऊयात की मररोग कशामुळे येतो. तर तो जमिनीतून येतो. शत्रुबुरशी फ्युझेरियम ऑक्झिस्पोरम नावाची, फ्युझेरियम उडम नावाची अशा पद्धतीच्या शत्रुबुरशीमुळे तो येतो. कसा प्रवेश करतो तो? तर तो मुळाद्वारे प्रवेश करतो आणि खोडामध्ये येऊन ती बुरशी थांबते. त्याच्यामुळे अन्नद्रव्याचा पुरवठा पिकाला होत नाही. त्यामुळं हरभरा जसा स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय तशा पद्धतीने तो दिसायला लागतो. शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करणं गरजेचे असतं. अनेक शेतकरी बीज प्रक्रिया करत नाहीत, त्यामुळं हा रोग उद्भवतो. त्यानंतर काही जे क्षेत्र आहेत, काही जमिनी आहेत, त्याच्यामध्ये वारंवार मररोग येतो. तर अशा बाधित जमिनी हरभऱ्यासाठी टाळल्या पाहिजेत. आता तात्काळ करायचे उपाय मी तुम्हाला सांगतो. एक उपाय तर जैविक आहे, म्हणजेच काय ट्रायकोडर्मा लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर तीन चार लिटर तुम्ही एकरी त्या ठिकाणी त्याची ड्रिंचिंग करू शकता. ड्रिंचिंग करणं तर शक्य नाही, तर मग अशा ठिकाणी काय करायचं, सध्या जमीन जर ओली असेल तर थेट जमिनीवर चार्जिंगच्या पंपाच्या साहाय्याने तो तुम्ही स्प्रे करू शकता, जमिनीवर, झाडावर नाही, जमिनीवर, जेणेकरून जमीन ओली असेल तर खाली ते ऑब्झर्व करून घेईल आणि त्यानंतर तो मररोग कंट्रोल होईल. मला असं वाटतं ट्रायकोडर्मा चा वापर करा. ट्रायकोडर्माचा वापर करायचा नसेल, त्याच्यापेक्षाही फास्ट रिझल्ट घ्यायचे असेल, बुरशी मारायची असेल तर कार्बनडिझिम हे जे बुरशीनाशक आहे हे तुम्ही घेऊ शकता. याची सुद्धा तुम्हाला आळवणी करणं गरजेचे आहे. अनेक शेतकरी काय करतायत की आता फोन करतायत आणि कृषी केंद्र चालक त्यांना फवारणीसाठी औषध देतायत. जर समजा जखम मांडीला असेल आणि पट्टी शेंडीला केली तर त्याचा काही उपयोग होत नाही. जर तुम्हाला अपेंडिक्स असेल तर तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. तुम्हाला त्या अपेंडिक्सच्या जिथं झाला त्याच्यावरून बाम लावून काही होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी असा खर्च करू नये. आता एकच त्या संदर्भातलं बुरशीनाशक इलिएट जे आहे ती इलिएट बाजार बाजारामध्ये आहे बाहेरचं, तर त्याची तुम्ही आळवणी करू शकता आणि ते आंतरप्रवाही आहे, त्याचा स्प्रे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच्याप्रमाणे तुम्हाला थोडेफार रिझल्ट मिळतील, परंतु पूर्णतः तुम्हाला रिझल्ट मिळणार नाहीत. एलिएटमध्ये फॉसेटाईल हा घटक आहे, ते प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक आहे. प्रतिबंधात्मक म्हणजे काय की ते लगेच प्रतिबंध करण्यासाठी मदत करतं आणि तुम्ही इतर वेळी सुद्धा त्याचा उपचार करू शकता. तुम्हाला ते जर स्प्रे करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एकरी अडीचशे ग्राम पर्यंत तुम्हाला त्याचा स्प्रे करावा लागेल किंवा ड्रिंचिंग त्याची अडीचशे ते तीनशे ग्राम तुम्हाला ड्रिंचिंग त्याची करावी लागेल. त्यानंतर अजून काही औषधं सांगतो, ते म्हणजे धानुका, त्याचं झिनेट आहे. ते झिनेट तुम्ही प्रति एकर तीनशे मिली ड्रिंचिंग करू शकता. पंधरा लिटर पाण्याला तीस मिली त्या ठिकाणी फवारू शकता. त्यानंतर एंडोफिलचं स्प्रिंट आहे, ते तुम्ही तीनशे ग्रॅम प्रति एकर स्प्रे करू शकता, ड्रिंचिंग करू शकता. त्यासोबत तुम्ही ह्युमिक ऍसिड वापरलं चालतं. या सगळ्या बुरशीनाशकासोबत मर लागल्यानंतर तुम्ही ह्युमिक ऍसिड वापरायचं. रोको आहे, त्याच्यानंतर रिडोमिल गोल्ड आहे, तर याचा तुम्ही त्या ठिकाणी ड्रिंचिंग आणि स्प्रे घेऊ शकता. ड्रिंचिंग हेच महत्वाचा उपाय आहे. आता ते कसं करायचं ते तुम्ही बघा.
फवारणीनं हा मररोग तातडीनं कंट्रोल होत नाही. तो जर तुम्हाला कंट्रोल करायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी गांडूळ खत असेल, जमीन ओलावा असेल तर त्या गांडूळ खतामध्ये ट्रायकोडर्मा टाका, तो त्या ठिकाणी स्प्रे करून द्या, त्याच्यामध्ये त्याला तुम्हाला रिझल्ट मिळेल. परंतु एकदम अति फास्ट रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. आता हे शेतकऱ्यांना ठरवायचं आहे की समजा आपण स्प्रिंकलर लावू शकतो दहा मिनिटासाठी आणि त्या स्प्रिंकलरच्या माध्यमातून तुम्ही ते जुगाड करून त्यातनं तुम्ही ट्रायकोडर्मा त्या ठिकाणी सोडू शकता किंवा विषारी सुद्धा एखादं रासायनिक सुद्धा त्या ठिकाणी हे जे मी तुम्हाला सांगितले बुरशीनाशक हे तुम्ही सोडू शकता. फ्युजारियम ऑक्झिस्पोरम नावाच्या शत्रू बुरशीमुळे हा मररोग येतो, त्याला मारायचं असेल तर आपली त्या ठिकाणी मित्र बुरशी, मग ती रासायनिक जरी असलं तर बुरशीनाशक जरी असलं तरी आपल्याला ते त्या ठिकाणी चालतं. रासायनिक बुरशीनाशक तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता, याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट मिळायला मदत होईल. परंतु तुम्हाला आता इमिजिएटली पैकीच्या पैकी शंभर टक्के रिझल्ट मिळणार नाही. याच्यामध्ये सगळ्यात बेटर जे आहे ते एलियट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही एलियटचा फवाराही घेऊ शकता, त्याचं ड्रिंचिंगही करू शकता. मला काय म्हणायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.